श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बघा कशी दिसते, मस्त आहे ना रस्सा आणि पाटोळी. ही विदर्भ स्पेशल आणि नागपूर स्पेशलची एकदम झणझणीत होणारी भाजी आहे. प्रत्येक लग्नातही असतेच असते. माझ्या पण लग्नात होती, खूप तिखट झालेली होती. आणि ही पाटोडी आहे, खालचे जे क्यूब्स आहेत आणि तो रस्सा. चला बघूया आपण कृती काय आहे. पाटोडीची आधी कृती करूया. त्यासाठी आपण तेल घेतलेलं आहे मस्त कढईवर, त्याच्यात घातलेली आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे हिंग. मस्त फोडणी तयार करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये घातलं आपण छान मिरचीचा ठेचा. यासाठी आपल्याला छान डाळीचं पीठ लागणार आहे आणि त्याच्यासोबत आपण टाकले त्याच्यामध्ये थोडी हळद घातली आहे आणि छान याला मिक्स करून घेऊया. <clears throat> आणि सोबतच आपण घालूया चवीपुरतं मीठ. ते झालं की मस्त आपण याला छान मिक्स करून घेऊया. बघा मस्त एक नंबर मजा आली, तर मजा येते यार ही भाजी खाऊन. आणि त्याच्यामध्ये आपण घालूया पाणी आणि हे पाणी जसं जसं उकळतील तसं तसं आपण त्याच्यामध्ये घालूया आपला एक वाटी डाळीचं पीठ. छान आपल्याला असं म्हणजे आपण जे डाळीचं पीठ करतो ना तेच घ्यायचं, म्हणजे बेसन आपलं फक्त बघून घ्यायचं छान व्यवस्थित. आणि बघा छान चाळून घ्यायचं, आधीच ते चाळून घ्यायचं. आणि मग बघा एक वाटी घेतलेलं आहे आपण बेसन आणि आपण ते डाळीचं पीठ त्याच्यामध्ये घालूया आणि छान हे मिक्स करून घेऊया. गुठळी व्हायला नको, तीच आपली एक <laughs> हे आहे की बस गुठळ्या नको व्हायला, त्या झाल्या की म्हणजे प्रॉब्लेम आहे. सो तेच आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे आरामात आरामात आणि गुठळ्या आल्या की त्याला लगेच मोडून घ्यायच्या आणि छान आपण त्याचा असा एक घट्टसर गोळा करून घेऊया आणि थोडं झाकून पण ठेवूया. बघा जसं जसं होत आहे ना ते झालं की आपण जरा झाकून ठेवूया. आणि बघा असं छान हा घट्टसर गोळा झालेला आहे. आपली ऑलमोस्ट पाटोडीचं जे सारण आहे ते रेडी आहे. बघा ह्याला छान आपण पुन्हा मिक्स करून घेऊया आणि हे सारण थापायचं आपल्याला. तो आपण एका ताटामध्ये काय खोबरं किस घालून घेऊया बघा असं, आणि त्याच्यामध्ये हे सारण घालूया. आणि हे म्हणजे जेव्हा आपण पाटोडी जेव्हा घट्ट होईल ना, आणि बघा असं घालूया आणि याला छान सेट व्हायला राहू देऊया. आणि जेव्हा ही होईल की तर ना मस्त ती अशी छान त्याच्यावर खोबरं की जसं येईल बघा, असं छान आपल्याला सेट करून ठेवायची आहे, थंड होऊ द्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित सेट होते. बघा अशी आपली ऑलमोस्ट पाटोडी रेडी. आपण करूया रस्स्याची तयारी. रस्स्याच्या तयारीसाठी आपल्याला पूर्व तयारी करायची आहे. छान कांदे, खोबरं, जिरं, लसूण, मगजच्या बिया आणि थोडे खडे मसाले जे मोठी विलायची आणि दालचिनी आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि वाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कढई घ्यायची आणि ते जे वाटण केलेलं आहे ते आपल्याला कढईमध्ये तेल घेऊन घालायचं आहे मस्त <clears throat> बघा. आणि हे छान आपण शिजू देऊया मस्त. तरी एकदम तिखट भाजी, मला तर <laughs> व्हिडिओ करतानाच असं <laughs> जाणवत आहे की मस्त भाजी होणार आहे. आता बघा छान आपण ते मसाले घातले आहेत, ते छान शिजलेले आहेत, गट्टा आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण घातलेली आहे हळद घातलेली आहे, त्याच्यामध्ये धने पावडर घातलेलं आहे. त्यानंतर आपण घालूया भरपूर तिखट मस्त <clears throat> आणि छान हे मिक्स करून घेऊया. एकदम मस्त तर्री होणार आहे रेडी तिखट. <clears throat> आणि नागपूरचं तर फेमसच आहे, तर्री पोहा म्हणा, तर्री समोसा म्हणा, तर्रीशिवाय तर नागपूरकर <laughs> बोलतच नाही. आणि असं होतपर्यंत आपण त्याला छान झाकून ठेवूया 2 ते 10-15 मिनिटांनी. बघा मस्त मसाल्यांनी तेल सोडलेलं आहे आणि बघा मस्त झालेली आहे आपली, जे आपलं वाटण होतं आणि जे मसाले छान शिजलेले आहेत. <clears throat> अशी भाजी करतो ना तेव्हा एक आपण गरम पाणी आधीच ठेवून द्यायचं उकळायला, म्हणजे कसं आपला एक वेळ पण वाचतो आणि मसाले छान पण शिजतात. <clears throat> असं हे छान आपण पुन्हा मिक्स करून घेऊया 2 ते 3 मिनटं. कमी आचेवर आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि बघा पुन्हा किती छान असे मसाले शिजत आहे मस्त. आणि त्याच्यामध्ये आपण सोडूया पाणी, गरम पाणी किंवा थंड पाणी पण चालेल, पण जर गरम पाणी असेल तर तो खूपच छान, म्हणजे उकळी पण लवकर येईल, आपला वेळ पण वाचेल आणि चव पण राहते बरं छान गरम पाण्याने. आणि ते झालं की आपण त्याच्यामध्ये घालूया मस्त बघा छान उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये घालूया आपण चवीपुरतं मीठ. आणि आपली बघा मस्त तर्री अशी रेडी आहे ऑलमोस्ट. बघा मस्त छान उकळी आलेली आहे. आपण पुन्हा एक दोनदा हलवून घेऊया आणि मीठ एकजीव करून घेऊया. मस्त मस्त मस्त. आणि तशीच आपली पाटोडी पण रेडी झालेली असेल. आपण तिचे कापं देखील करून ठेवलेले आहेत. आणि जशी जशी आपली तर्री रेडी होते तशी तशी आपण प्लेटिंगच्या इकडे पण जाऊया, पण त्याआधी आपण त्याच्यामध्ये घालूया मस्त गरम मसाला, आणखी तर्रीची म्हणजे टेस्ट वाढवायला. हा घरी बनवलेला गरम मसाला, काळा मसाला आहे आणि तो पण आपण छान मिक्स करून घेऊया. वरून घातले आपण आधी पण घातलेले आहेत मसाले, पण तरी एक वरून एक टच तर हवाच, <clears throat> म्हणजे आणखी झणझणीत भाजी होणार आहे. बघा असं मस्त छान मिक्स करून घेऊया आणि छान त्यावर कोथिंबीर घालूया आणि बढिया रेडी आहे आपली मस्त तरी. चला आता आपण पाटोडीचे आपण कापं करून घेतलेले आहे, आपण करूया प्लेटिंग. वा मस्त अशी तर्री आणि पाटोडी आपली रेडी आहे, हो की नाही? <clears throat> कशी वाटली आहे तुम्हाला रेसिपी, बरी की नाही? <laughs> अशी पण वाढतात आणि पाटोडी रस्त्यामध्ये पण देतात डायरेक्ट, कुठे कुठे पद्धतीने अशी पण वाढतात. सो आम्ही अशी वाढतो. चला हे ऑलमोस्ट असं तुम्हाला दाखवायसाठी केलेलं आहे. आता आपण वाढून घेऊया ताट मस्त पाटोडीसोबत. बघा मस्त कांदा वाढलेला आहे, 2 पाटोड्या वाढलेल्या आहे. बघा रस्स्यामध्ये पण आपण पाटोडी घातलेली आहे. भात वाढूया आणि मस्त त्याच्यावर छान थोडीशी कोथिंबीर घालूया भातावर आणि कोथिंबीर घातली की मस्त आपण वाढूया पोळी मस्त तेल लावलेली छान तिचे तुकडे करून घेतलेली पोळी आहे. आणि आपलं असं जेवणाचं ताट रेडी आहे. तुम्ही पण या जेवायला. आणि हा व्हिडिओ तर टाकतच असते मी, तुम्ही पण ही रेसिपी करून बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you. Shri Swami Samarth.